ज्ञानदेव तुकाराम.
रामचंद्र भगवान की जय.
हनुमान महाराज की जय.
67.
शिळा शिखर पर्वत पाता तेणे राक्षसा प्राणांत, बोंब उठली सैन्यात रणकंदनार्थ राक्षसा.
असो, आता इथून म्हणजे आता मला येत नाही, पण थोडकं थोडकं सांगन. तवर श्रोते आणि तुचे वाचे आणि एका स्थळी एक आलेले आणि त्यांना मी आता दंडवत घालून, हनुमंतरायाला दंडवत घालून कथेला सुरुवात करीत आहे. अनेक वानर खवळलेले, अनेक राक्षसाला मारू लागलेले, अनेक दगड धोंडे झाडं झुडपं अनेक असणाऱ्या त्या राक्षसावर टाकू लागले. राक्षसालाही माहीतच होतं की आपल्याला तिथं गेल्यावर रणांगणात उद्धार होणार आहे. याच्यामुळे एक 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 यायचे आणि रणांगण सोडून म्हणजे काही पळायचे, काही मरायचे, अशी त्या राक्षसाची अवस्था वानरांनी केलेली आहे.
रणी पडल्या ते दुर्धर काक बक शयन घार, वृक जम्बुक श्वान सुकर मांस रुधिर भक्षिती.
सांगितलं ज्या रणांगणामध्ये आणि त्या राक्षसाचे शिर किंवा असा शरीर पडलेले तिथं अनेक प्राणी यायचे, सिंह, लांडगा, कोल्हा, वाघ, अनेक असणार आणि की गिधाडं वगैरे यायचे आणि त्यांच्या शरीराला खायचे त्या कुणाच्या राक्षसाच्या. असा मार तिथे वानराने दिलेला आहे.
शिरे गेली पैतुटोनी कबंगले धावती रणी, भूते नाचती गर्जोनी घेती धनी मांसाची.
काही काही राक्षसाचे शिर उडून गेले, ते दंड हे दंड लवकर प्राण जात नाही ना. आणि मग ते नाचायचे रणांगणामध्ये. अहो भूताला आनंद झाला, आपल्याला आज मात्र आता जेवायला भेटणार आहे असं त्या भूताला वाटायचं. ते सुद्धा ड्युट्या घेऊन नाचायचे. आनंद जिकडे तिकडे आनंद झाला त्या भूताला. अशी वानरांनी ख्याती केलेली आहे.
राक्षसांचे भुजाभार तुटोनी पडिले करशिर, तेने रणभूमी भयंकर अति दुर्धर भासत.
आरती तर रणांगण कसं होतं, दुर्धर म्हणजे असणारा कठीण होतं. राक्षसाचे मुंडके तुटायचे, हात तुटायचे, तुंडके व्हायचे आणि त्यामध्ये असणारा आणि त्यांना मोक्ष प्राप्त व्हायचं. मोक्ष प्राप्तीसाठीच हे रावणाने केलं. कशासाठी केलं तर थोडक्यामध्ये म्हणजे उदाहरण म्हणजे आपल्याला मोक्ष कुठं भेटन, कोणीही सांगितलं तरी त्याचं ऐकायचं नाही. आपण आपला धारा कडेला लावायचा म्हणजे आपला उद्धार होईल असं रावणाने एक एक सैन्याचा आणि जिथे सुरुवात केलेली आहे.
युद्ध खवळोनी वानर रणी पाडिले निशाचर, निशाचरी करोनी मार रणी वानर पाडिले.
सांगितलं त्यावेळेस जरा निशाचर राक्षस पाहिले, राक्षस पाहून वानरांनी काय केलं आणि वार मार दिला. आणि वार मार दिला म्हणजे किती गजेचा असणारा हात तुटत, पाय तुटत, मुंडकं तुटत, त्याच्या असणारा रक्त व्हायचं, नदी भरायची. असे म्हणजे असणाऱ्या त्या रणभूमीच्या ठिकाणी वानरांनी जिथे ख्याती केलेली आहे.
वानर पडता निर्वाण झुंजे, सवेची उठती राम पदरजे, राक्षस पडती युद्ध व्याजे, रण समाजे प्राणांतो.
सांगितलं वानर रणामध्ये चुचू लागले.
नाही नाही नाही, मला लय गोड लागा लागले, नका ऐका.
असं म्हणले असणारा त्यावेळेस असणारा अनेक शिर तुटायचे, पण राक्षस बी खवळायचे, पण व राक्षसांनी वानराला काही सुद्धा होऊ शकत नव्हतं. नाम नामाच्या जीवर असे वानर आणि बलाढ्य झालेले आहे.
श्रीराम बळे वनचर रणी उद्भट वानर वीर, धाके पळती निशाचर, राक्षस संभार भंगले.
सांगितलं प्रभू रामचंद्राच्या बळावर जर कुठला बाण लागला त्या राक्षसाचा तर रामाचं नाव घ्यायचं, नाव घेतल्याबरोबर ती जखम जुळून जायची. आणि त्यांच्या बळावर असणारे ते स्वतः वानर अनेक असणारे झाडं झुडपं टाकायचे. त्यांच्याकडे बाण नव्हता, डोंगर उचलायचा टाकायचा, बा झाड उपटायचं टाकायचं, असं करून अनेक दैत्य असणारा अनेकाचा घात झाला. आणि उरलेले मत दाही दिशाने पळू लागले. पुन्हा माघारी यायचीच ना, दुसरा पाहिजे ना ईर, त्या हिराबरोबर कोण आहे, यायलाच राहिलेल्याला यावं लागत होतं. म्हणून त्यांच्या असणारा जिकडं तिकडं पळापळी सुरू झालेली आहे.
वानराच्या रणसत्रासी भय घेऊन या राक्षसी, वज्रद्रष्टांचे पाठीशी चळकापेशी निघाले.
ज्या वानरांनी ख्याती केली त्या असणाऱ्या राक्षसाला मारायला सुरुवात केलं. त्या वेळेस वज्रदस्त कोण होता? वीर होता राजा रावणाचा आणि बलाढ्य होता. आणि बलाढ्य असल्यामुळे त्याच्या पाठीमागं जाऊन दैत्य लपत होते, राक्षस लपत होते. आणि मग तिथं काय झालं पुढं?
वज्रद्रष्टा सांगती सकळ वानरांचे प्रबळ बळ, तुम्ही येतो शीघ्र काढा पळ, शिळा कपाळ भेदिती.
सांगितलं त्यावेळेस आता सगळे दैत्य राहिलेले वज्रदत्ताच्या माग बसले आणि सांगितलं, महाराज, या वानराच्या पुढं आपलं बळ चलत नाही. रामाचे दूत आहे, अतिशय जरा बलवान आहेत आणि त्यांच्या जरा शिळा वगैरे याच्या कपाळावर बसतात, डोक्यात बसतात, पाठीवर बसतात. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा काय करा, पळ काढा, आपली लंका जवळ करा. लंकेमध्ये गेल्यावर आपण बसतो. आज ते ज्यावेळेस जरा वज्रदत्ताचे सैन्य बोलत होतं.
पर्वतांच्या घायदान शस्त्रे तिथं ती होती चूर्ण, आडवे नचले ओढण व्रता प्राण का देता हो.
सांगितलं त्या वज्रदत्ताच्या साधणारा सैन्याची अवस्था झाली, ज्याचे करून शस्त्रास्त्र चालनात आणि असणारा चालनात बळ काही असणार नाही.
वाचक इंद्रसेन महाराज पाटील
या वानरा पुढे असणारा बल हस्त झालेले आहे.
गीते चंदनवाडी, सूचक मारुती महाराज सांगळे, शिरडूरघाट.